डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांचे Mom Able Fertility and Test Tube Baby Centre यांच्या वतीनं मोफत वंध्यत्व चिकित्सा आणि मार्गदर्शन शिबिर महिन्यातील प्रत्येक गुरुवारी, वेळ सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत. वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर एकता जगदीश वाबळे आणि डॉक्टर राजेश बालकृष्ण. ठिकाण मॉमेबल I V F centre, दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune महामार्ग, हॉटेल प्रसाद समोर, संगमनेर. नावनोंदणीसाठी संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा आणि शहाण्णव नव्याण्णव तीनशे सत्तावीस तीनशे एक. संगमनेरातील भव्य दिव्य बसस्थानक गेली अनेक दिवसांपासून विविध समस्यांनी ग्रासलंय. आता येथील प्रवासी आणि व्यावसायिकांच्या सुरक्षेचा प्रश्नही गंभीर बनत चाललाय. रामभरोसे सुरक्षा असलेल्या या बसस्थानकात भिकाऱ्यांचा मोठा वावर, चोरांची टोळी, अस्वच्छता, बेशिस्त पार्किंग, निकृष्ट दर्जाचे सीसीटीव्ही कॅमेरे, अनेक गाड्यांची दुरावस्था असे असंख्य प्रश्न असताना संगमनेरचं वैभव असणारं बसस्थानक नेहमीच वेगवेगळ्या कारणानं चर्चेत असतं. बेशिस्त पार्किंग, टवाळखोरी, हाणामारी, चोरी, अस्वच्छता हे जणू या ठिकाणी नित्याचीच बाब बनली आहे. आता थेट प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एस टी प्रशासनानं सजग व्हावं अशी मागणी केली जाते. गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारीला दुपारी तीनच्या दरम्यान संगमनेर पेमगिरी गाडीमध्ये चढणाऱ्या पेमगिरीच्या रहिवाशी कुसुम अरुण घुले या महिलेचं दोन तोळ्यांचं मंगळसूत्र एका अज्ञात चोरट्यानं गळ्यातून तोडून नेलं. तर या महिलेनं आरडाओरडा केला, मात्र तोपर्यंत चोरटा त्या ठिकाणाहून पसार झाला होता. प्रवाशांनी पोलिसांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्या ठिकाणी पोलीस हजर नव्हते. पोलिसांऐवजी होमगार्ड तिथं फिरत होते. एवढ्या मोठ्या बसस्थानकाची सुरक्षा फक्त दोन होमगार्डवर असून आगार व्यवस्थापक देखील त्या ठिकाणी हजर नव्हते. या अगोदर अनेक चोऱ्या झालेल्या असतानाही एस टी व्यवस्थापक चोरी झालेल्या व्यक्तीची कधीही आपुलकीनं चौकशी करत नाही.
माझी ना अडीच तोळ्याची पोत गेली गाडी चढताना. मी अकोल्यावरून आले आणि मला पिंगीरला जायचं होतं. हा, आणि चढताना प- पहिलीच पायरी चढली आणि माग पोत तोडली माझी. म्हणे इथं पडली ना कुठीची इथं सात आठ महिने गाव असले मला पायरीच्या खाली. अ? अ? नाही ना, म्हणून तर गाडी थांबवली इथं. मला गाडी चेक करावा पोलीस बोलू.
या ठिकाणी सततच्या चोऱ्यांना प्रवासी कंटाळलेत. प्रवाशांची या चोरट्यांपासून सुटका कधी होणार असा सवाल विचारला जातोय. प्रवाशांची सुरक्षा फक्त दोन होमगार्ड आणि तीन सीसीटीव्ही कॅमेऱ्यांवर आहे. हे तीन सीसीटीव्ही कॅमेरे पंचवीस ते तीस फूट उंचीवर असल्यामुळे या ठिकाणी झालेल्या घटना स्पष्ट दिसत नाहीत. वास्तविक पाहता इथं चौदा प्लॅटफॉर्म आहेत. प्रत्येक प्लॅटफॉर्मसमोर सीसीटीव्ही कॅमेराची गरज आहे. मात्र या ठिकाणचे व्यवस्थापक मोठा अनर्थ घडण्याची वाट पाहतायत का असाही सवाल विचारला जातोय. आगार व्यवस्थापकांनी आणि पोलीस प्रशासनानं याकडे गांभीर्यानं पाहून प्रवाशांच्या आणि महिलांच्या सुरक्षेची काळजी घ्यावी.
याबाबत स्थानिक पोलीस चौकीमध्ये अनेकदा तक्रारी होतात, मात्र त्याची दखल घेतली जात नाही. गेली काही दिवसामध्ये महिलांवरील अन्याय अत्याचाराच्या घटना समोर येत असताना आता बसस्थानक आवारात असे प्रकार होऊ लागल्यामुळे प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. रात्रीच्या वेळी कोणत्याही सुरक्षेच्या उपाययोजना या ठिकाणी असल्याचं दिसत नाही. प्रवाशांना जीव मुठीत धरून या ठिकाणी वावरावं लागतंय. त्यामुळे उच्च दर्जाचे सीसीटीव्ही तसेच सुरक्षा रक्षकांची नेमणूक, पोलिसांची गस्त अशा उपाययोजना करण्याची नितांत गरज निर्माण झाली आहे. सुभाष भालेरावसह सुखदेव गाडेकर, C news Marathi. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.